नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आज आपण काही टिप्स बघणार आहोत, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. पहिली टिप आहे, गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेलाचे मिश्रण लावावे. दुसरी टिप आहे, आठवड्यातून एकदा स्वयंपाकघरातल्या सगळ्या ट्रॉली बाहेरच्या बाजूने स्वच्छ पुसून घ्या. बऱ्याचदा काम करताना त्यांना खरकटे हात लागतात आणि त्या खराब होतात, म्हणून आठवड्यातून एकदा ही स्वच्छता खूप गरजेची आहे. टिप नंबर 3, भडंग करताना लसूण तेलात लालसर होईपर्यंत भाजावा. लसूण कच्चा राहिला तर भडंग मऊ पडण्याची शक्यता असते. टिप नंबर 4, बहुतेक वेळा भांडी करपली असतील तर साबणाने कितीही घासली तरी देखील लवकर स्वच्छ होत नाही. अशा वेळी 2 लिंबाचे तुकडे करून करपलेल्या भांड्यात 10 मिनिटे टाकून ठेवा आणि थोड्या वेळाने साबणाने भांडी घासून घ्या. करपलेली भांडी एकदम स्वच्छ होतील. टिप नंबर 5, ज्या महिला रोज कोणत्याही पद्धतीने मेथीचे दाणे आपल्या आहारात घेतात त्या महिला लवकर वृद्ध होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.